तर बघा काय पत्रक आहे. मान्य शिक्षण उपसंचालक, अमरावती विभाग, अमरावती. मान्य शिक्षणाधिकारी, माध्यमिक, जिल्हा परिषद अमरावती. विषय: 20 जानेवारी 2025ला सुरू करण्यात आलेले शिक्षक रिक्त पदभरती पोर्टल अद्यापही सुरू नसल्याबाबत आपणास अत्यंत तातडीने कळवण्यात येते की मान्य आयुक्त शिक्षक यांनी 20 जानेवारी 2025पासून शिक्षकांच्या रिक्त पदा भरतीबाबत जाहिरात देण्यासाठी पवित्र पोर्टल सुरू झाल्याचं घोषित केलं. मात्र सदर पोर्टलवर अद्यापही शिक्षकांच्या रिक्त पदे भरतीची जाहिरात अपलोड होत नाही. कोणतीच नोंद होत नसल्याने सदर पोर्टल कुचकामी ठरत आहे. जर पोर्टल सुरू होत नसलं तर सरळ सेवा भरतीद्वारे पदभरतीची परवानगी देण्यात यावी अशी आपणास विनंती आहे. तसे आपल्या कार्यालयामध्ये बऱ्याच संस्थांना बिंदू नामावली रोस्टर तपासणी करून प्रमाणित करण्यासाठी सादर केले. मात्र पोर्टल सुरू करण्यात आल्याची घोषणा करूनही व आपणास शासनाचे आदेश असूनही आपण बिंदू नामावली रजिस्टर तपासणी व प्रमाणित करण्यात वेळ लावत आहे. त्यामुळे सदर संस्था शिक्षक रिक्त पद भरतीबाबत वंचित राहू शकतात. तरी विनंती की अत्यंत तातडीने काळमर्यादित वेळेत रोस्टर तपासून घेण्यात यावे, आपणास विनंती आहे. तर बघा, अशा प्रकारे पोर्टल चालू नाही आहे, त्यामुळे शिक्षकांचे जाहिराती अपलोड होत नाही आहे. अशा प्रकारे हे पत्रक दिलेलं आहे. आता यानंतर काय होते ते आता आपण पाहणार आहोत. बघा, हा व्हिडिओ समजला असेल, आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.